नमस्कार. आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीस मध्ये YouTube चॅनल कसं सुरू करायचं याबद्दल आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत एका यूट्यूब निर्मात्याच्या, सार्थक विरमाणीच्या दोन हजार चोवीस मधल्या अनुभवांचा, म्हणजे अगदी लेटेस्ट माहिती.
हो, त्याने त्याच्या एका व्हिडिओमध्ये स्वतःचा सगळा प्रवास सांगितलाय आणि आपण त्यावरच आज जरा सविस्तर बोलणार आहोत.
बरोबर. म्हणजे आज चॅनल सुरू करायचं तर काय विचार करावा लागतो, नक्की काय काय करावं लागतं आणि हो, अडचणी काय येतात, हे सगळं समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
आणि सुरुवात महागड्या गॅजेट्सनं नाही, तर एका पक्क्या इराद्याने, एका कमिटमेंटने होते, असं तो म्हणतो.
हं, हा मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला, कारण अनेकांना वाटतं की आधी भारीतला कॅमेरा पाहिजे, दिवे पाहिजेत.
अगदी. सार्थक पण सुरुवातीला याच विचारात अडकला होता म्हणे. चांगला कॅमेरा कोणता, माईक कुठला घेऊ?
पण मग त्याला जाणवलं की या सगळ्या वस्तू गोळा करण्याआधी खरा निर्णय घ्यायचा असतो, तो म्हणजे हो, मला चॅनल सुरू करायचे आणि मी ते करणार.
बरोबर. आणि फक्त निर्णय नाही, तर त्याला चिकटून राहण्याची तयारी. हे ऐकायला सोपं आहे, पण इथेच तर खरी मेख आहे.
म्हणजे नेमकं काय? कोणती आव्हानं येतात इथे?
अम, बघा, यूट्यूब चॅनल म्हणजे फक्त व्हिडिओ टाकणं नाही. ही एक प्रकारची पूर्णवेळ वचनबद्धता आहे, निदान सुरुवातीला तरी. तुम्हाला एकाच वेळी अनेक गोष्टी शिकाव्या लागतात. स्क्रिप्ट कसं लिहायचं, कॅमेरासमोर सहज कसं बोलायचं, हे लगेच जमत नाही.
हो, कॅमेरासमोर बोलायची भीती वाटते अनेकांना सुरुवातीला.
अगदी. मग एडिटिंग शिकावं लागतं, थंबनेल आकर्षक कसं बनवायचं ते शिकावं लागतं, व्हिडिओ अपलोड करण्याचं पण एक तंत्र आहे. आणि सगळ्यात मोठं आव्हान, जे सार्थकने पण अधोरेखित केलंय, ते म्हणजे सुरुवातीला प्रतिसाद मिळत नाही, व्ह्यूज येत नाहीत.
आणि मग स्वतःवरच शंका यायला लागते की आपण करतोय ते बरोबर आहे का, लोक काय म्हणतील.
हम्म, हा सेल्फ डाऊटचा जो टप्पा आहे ना, इथेच नव्वद टक्के लोक चॅनल बंद करून टाकतात. इथे टिकून राहणं, सातत्य ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं. ही पहिली मानसिक लढाई आहे.
म्हणजे उपकरणं नंतर येतात, आधी मानसिक तयारी हवी. अच्छा, मग दुसरी पायरी येते विषय निवडण्याची, नीश कशी शोधायची. सार्थकचा प्रवास पण इंटरेस्टिंग आहे यात. त्याने फायनान्सपासून सुरुवात केली, मग तो माहितीपूर्ण व्हिडिओंकडे गेला आणि शेवटी स्वतःचे अनुभव शेअर करू लागला.
हो, यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सुरुवातीलाच तुमची परफेक्ट नीश माहीत असायलाच हवी असं काही नाहीये.
म्हणजे प्रयोग करायला वाव आहे.
नक्कीच. खरं तर हा एक शोधाचा प्रवास असतो. काही गोष्टी करून बघता येतात. समजा तुम्हाला काही क्रिएटर्स आवडतात, तर त्यांचे व्हिडिओ बघा. कोणते व्हिडिओ जास्त चाललेत, का चाललेत, त्यांच्या कल्पनांवर आधारित पण तुमच्या स्वतःच्या शैलीत, तुमच्या अनुभवातून काहीतरी वेगळं मांडा. फक्त कॉपी पेस्ट नको.
हम्म, म्हणजे त्यांची कल्पना घ्यायची, पण तिला आपलं रूप द्यायचं.
अगदी. किंवा अजून एक सोपा मार्ग म्हणजे स्वतःला विचारा, असा कुठला विषय आहे ज्यावर तुम्ही अगदी सहजपणे, उत्साहाने अर्धा पाऊण तास बोलू शकता?
अच्छा, ज्याची तुम्हाला आवड आहे, पॅशन आहे.
हो, अनेकदा तीच तुमची खरी आवड असते, तुमची संभाव्य नीश. कारण त्यावर कंटेंट बनवताना तुम्हाला कंटाळा येणार नाही, तुम्ही त्यात रमून जाल.
बरोबर. आता समजा विषय ठरला, मानसिक तयारी झाली, मग येतो प्रश्न सेटअपचा. सार्थकने आयफोन आणि युएसबी माईक वापरला. त्याचा भर ऑडिओवर जास्त होता. तो म्हणतो, व्हिडिओ क्वालिटी थोडी डावी उजवी चालते, पण आवाज खराब असेल तर लोक थांबत नाहीत. हे कितपत खरंय?
हे शंभर टक्के खरे. विचार करा, तुम्ही एखादा व्हिडिओ बघताय आणि त्यात फक्त सुसू आवाज येतोय किंवा बोललेलंच कळत नाहीये. तुम्ही किती वेळ बघाल?
नाही बघणार, लगेच बंद करेन.
बरोबर. खराब ऑडिओ म्हणजे प्रेक्षकांना घालवण्याचा राजमार्ग. आणि चांगली गोष्ट म्हणजे चांगल्या ऑडिओसाठी आता आभाळ फाटण्याएवढा खर्च येत नाही.
सार्थकने कोणता माईक सुचवलाय?
त्याने विशिष्ट मॉडेल नाही सांगितलं, पण बाजारात B O Y B O B Y M one सारखे माईक आहेत. साधारण साडेशे सातशे रुपयांत मिळतात, कॉलरला लावायचे छोटे माईक.
अरे वा, फक्त साडेशे सातशे?
हो, आणि त्याची क्वालिटी सुरुवातीसाठी खूप चांगली असते. अनेक मोठे यूट्यूबर्स आहेत ज्यांनी याच माईकने सुरुवात केली होती. त्यामुळे ऑडिओचं टेन्शन घ्यायची गरज नाही.
आणि लाइटिंगचं काय? घरात तर स्टुडिओ नसतो.
सगळ्यात चांगली लाईट कोणती? नैसर्गिक प्रकाश. फुकट आणि उत्तम. खिडकीजवळ बसा, जिथे चांगला उजेड येतो.
म्हणजे दिवसा शूट करणं उत्तम.
हो, आणि समजा तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री शूट करायचं असेल तर साधी रिंग लाईट किंवा आता आर जी बी लाईट्स मिळतात, ते वापरता येतात. साधारण दोन हजार ते पंचवीसशेपर्यंत चांगला ऑप्शन मिळतो.
म्हणजे अगदी तीन चार हजारात माईक आणि लाईटचं काम होऊ शकतं.
आरामात. त्यामुळे सुरुवातीला महागड्या सेटअपची गरज नाही हे डोक्यातून काढून टाका. मोबाईलचा कॅमेरा आणि हा बेसिक सेटअप पुरेसा आहे.
ठीक आहे. आता पुढचा मुद्दा, एडिटिंग. अनेकांना वाटतं यासाठी भारी लॅपटॉप किंवा कम्प्युटर लागतो, सॉफ्टवेअर महागडं असतं.
ही पण एक मोठी गैरसमज आहे जी आता दूर झाली पाहिजे. सार्थकने दोन ॲप सांगितली, कॅपकट जे लॅपटॉपवर चालतं आणि व्ही एन एडिटर जे मोबाईलवर चालतं.
व्ही एन एडिटर मी ऐकले, ते मोफत आहे ना?
हो, ते पूर्णपणे मोफत आहे. अँड्रॉइड आणि I O S दोन्हीवर उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते वापरायला खूप सोपं आहे.
पण त्यात फक्त बेसिक कटिंग वगैरे करता येतं की अजून काही?
नाही नाही, त्यात बेसिक कटिंग, मर्जिंगपासून ते ट्रान्झिशन्स, टेक्स्ट ॲड करणं, म्युझिक टाकणं, कलर करेक्शन, बऱ्यापैकी ॲडव्हान्स गोष्टी पण करता येतात. आणि या ॲप्सवरचे ट्युटोरियल्स यूट्यूबवर इतके उपलब्ध आहेत की तुम्ही सहजपणे शिकू शकता. म्हणजे मोबाईलवरच तुम्ही प्रोफेशनल लेवलला नाही, पण खूप चांगलं एडिटिंग नक्कीच करू शकता.
कमाल आहे. म्हणजे तंत्रज्ञानाचा अडथळा आता जवळपास राहिलाच नाहीये म्हणायला हरकत नाही.
अगदी. आता फक्त तुमची इच्छाशक्ती आणि शिकण्याची तयारी हवी.
हे सगळं ऐकून खराच खूप सकारात्मक वाटतंय.
पण तरीही एक प्रश्न मनात येतोच, दोन हजार पंचवीस मध्ये सुरुवात करणं योग्य आहे का? म्हणजे आता खूप गर्दी झाली आहे असं वाटतं, स्पर्धा खूप आहे.
हा प्रश्न अनेकांना पडतो. सार्थकचं यावरचं मत मला खूप आवडलं. तो म्हणतो, आजही कंटेंट तयार करणाऱ्यांपेक्षा कंटेंट बघणारे, वापरणारे लोक खूप खूप जास्त आहेत.
अच्छा, हे खरं आहे का?
तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा ना, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये किती लोक स्वतःचा कंटेंट बनवतात आणि किती जण फक्त फेसबुक, इन्स्टा, यूट्यूबवर स्क्रोल करत बसतात.
हां, बरोबर. बनवणारे खूप कमी आहेत खरं तर.
अगदी. त्यामुळे संधी अजूनही प्रचंड आहे. उलट दोन हजार पंचवीस ही सुरुवात करायला अजूनही चांगली वेळ आहे, कारण पुढे जाऊन ही स्पर्धा अजून वाढणार आहे. आणि खरी स्पर्धा इतर क्रिएटर्सशी नसतेच, ती असते आपल्या स्वतःच्या निष्क्रियतेशी, काहीच न करण्याशी, आज नको उद्या करतो या विचारांशी.
वाव, हे मस्त सांगितलं. म्हणजे परफेक्ट टाईमची वाट बघू नका, सुरुवात करा.
एक्झॅक्टली.
ठीक आहे, मग समजा सुरुवात केली तर रणनीती काय असावी? लगेच मोठे लांबलचक व्हिडिओ बनवायचे की शॉर्ट्सवर लक्ष द्यायचं? कारण आजकाल शॉर्ट्स खूप चालतात.
सार्थकचा सल्ला आहे की सुरुवातीला यूट्यूब शॉर्ट्स बनवणं फायद्याचं ठरू शकतं.
का? त्याचे काय फायदे आहेत?
मुख्य फायदा म्हणजे रीच. शॉर्ट्स अल्गोरिदममुळे पटकन जास्त लोकांपर्यंत पोचतात.
हं.
त्यामुळे व्ह्यूज लवकर मिळतात आणि एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, मोटिवेशन मिळतं.
हो, म्हणजे सुरुवातीला एकदम शून्य व्ह्यूज बघण्यापेक्षा काहीतरी आकडे दिसले तर हुरूप येतो.
बरोबर. पण इथे एक पण आहे. शॉर्ट्समधून जे प्रेक्षक मिळतात ते खूप चंचल असतात.
हं.
म्हणजे ते एका सेकंदात स्वाईप करून पुढे जातात.
हां, म्हणजे ते फक्त व्हिडिओ बघतात, क्रिएटरशी जोडले जातातच असं नाही.
अगदी. त्यांच्याशी एक घट्ट नातं, एक लॉयल फॅन बेस तयार करणं शॉर्ट्समधून खूप कठीण आहे. ते तुमच्या पुढच्या व्हिडिओची वाट बघतीलच असं नाही.
मग दीर्घकाळ टिकण्यासाठी काय करायला हवं?
त्यासाठी तुम्हाला लॉंग फॉर्म कंटेंटकडे वळावंच लागेल.
हं.
म्हणजे मोठे व्हिडिओ जिथे तुम्ही सविस्तर बोलू शकता, तुमचं व्यक्तिमत्व लोकांसमोर येतं, तुम्ही त्यांच्याशी एक संवाद साधू शकता.
अच्छा, म्हणजे जिथे खरं कनेक्शन तयार होतं.
हो, तिथेच तुमचा खरा समुदाय तयार होतो. असे लोक तयार होतात जे खरंच तुमच्या कामाची प्रशंसा करतात, तुमच्या व्हिडिओची वाट पाहतात, तुमच्याशी जोडले जातात.
म्हणजे सुरुवातीला रीचसाठी आणि मोटिवेशनसाठी शॉर्ट्स ठीक आहेत, पण अंतिम ध्येय लॉंग फॉर्म व्हिडिओ आणि लॉयल कम्युनिटी हेच असावं.
अगदी बरोबर. शॉर्ट्स हे एक साधन आहे सुरुवातीला, पण तुमचा पाया लॉंग फॉर्म कंटेंटच मजबूत करेल.
तर आजच्या या सगळ्या चर्चेचा सार काय काढता येईल, जर दोन हजार पंचवीसमध्ये YouTube चॅनल सुरू करायचं असेल तर?
पहिलं, महागड्या उपकरणांच्या मागे लागू नका. सुरुवात तुमच्या मोबाईलने आणि एका साध्या माईकने होऊ शकते.
दुसरं, त्याहीपेक्षा महत्वाची आहे तुमची मानसिक तयारी आणि वचनबद्धता, सातत्य ठेवण्याची तयारी.
तिसरं, आवाजाच्या गुणवत्तेवर लक्ष द्या.
व्हिडिओपेक्षा ऑडिओ जास्त महत्त्वाचा आहे.
चौथं, तुमची निश किंवा आवड सुरुवातीला माहीत नसेल तरी चालेल. प्रयोग करा, अनुभवातून शिका आणि हळूहळू तुमचा मार्ग शोधा.
पाचवं, स्पर्धेला घाबरू नका. कंटेंट बघणारे अजूनही खूप जास्त आहेत. खरी स्पर्धा स्वतःच्या निष्क्रियतेशी आहे.
आणि सहावं, सुरुवातीला लोकांपर्यंत पोहोचायला शॉर्ट्सचा वापर करा, पण खरा चाहता वर्ग आणि कम्युनिटी तयार करण्यासाठी लॉंग फॉर्म कंटेंटवर लक्ष केंद्रित करा.
अगदी मुद्देसूद. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो श्रोत्यांसाठी.
हम्म.
सार्थक म्हणतो, अनुभव शेअर करा. पण विचार करा, आजकाल एवढे सगळेजण फायनान्स, टेक्नॉलॉजी, लाईफस्टाईल यावर बोलतायत. या लोकप्रिय विषयांमध्ये सुद्धा असा कोणता अगदी वेगळा तुमचा स्वतःचा अनोखा दृष्टिकोन किंवा अनुभव असू शकतो, जो अजूनपर्यंत यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात आलेला नाही? असा कोणता पैलू आहे जो फक्त तुम्हीच तुमच्या खास नजरेतून लोकांसमोर आणू शकता? यावर विचार करायला खूप वाव आहे.
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे गर्दीतही स्वतःचा वेगळा आवाज कसा निर्माण करता येईल यावर विचार करायला हवा.
नक्कीच.